तर नमस्कार मंडळी, स्वागत असा तुमचा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज मी असे सड्यावरती आणि आज मी चाललो आहे करवंदा काढूसाठी. म्हणजे माझ्यासोबत असा पप्या आता हे बघा इकडे या. आणि हडे बघा संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि सूर्य मावळत चाललो आणि आमका जाऊचा करवंदा काढूसाठी. आता रात्र होऊच्या आधी म्हणजे अंधार पडूच्या आधी आम्ही जातो करवंदा काढून आमका घराक पण येऊचा. तर मस्तपैकी आज करवंदाची चटणी घातलं करून बऱ्याच दिवसांनी. तर तुमच्याकडे करवंदाची चटणी करतात की नाही तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडलं तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेला ते आमचे काजी जळाले होते, त्या काजींकडे असो ही बघा ती काच. आणि आता काच थोडी थोडी धरली आहे, म्हणजे खाली काजी असत पण अडचण खूप आहे ते. हे बघा हे बघा अडे माका दोन काजी दिसले. हे बघा वांढरा इल्यानंतर असे काजी तुमका खाली पडलेले गावतले. मंडळी अडे पप्या काजी गोळा करून घेऊन इलो हे बघा. आणि माझ्याकडचे दोन म्हणजे वांढरा इल्यानंतर हे बघा काजी पडलेले होते.
तुझो तुझो वाटो नका देऊचो नाही आम्ही, माझ्याकडेच राहतो ना.
<laughs>
हे बघ, हे काय म्हणता, काय म्हणताय का
हे ओले काजी म्हणजे छोटी मालवणीत छोटी छोटी असतात ती फका म्हणतात त्याका.
मालवणीत काय म्हणताय का? फक हो फक
हां
अशी मस्त पैकी
तर मंडळी हे बघा अडे करवंदाचा झाड असा पण याच्यावरती अजूनपर्यंत करवंदा लागली नाहीत. हे बघा. आणि आग येतात दरवर्षी वनवा वनवा येतात, त्यामुळे हे बघा जळतात. त्यामुळे बरेच असे करवंदाची झाडं असत ती मेली असत. आता पुढे बघूया आपणाक गावता का काय. मंडळी बराच वेळ फिरल्यानंतर आपणाक गावली फायनली बघा करवंदा. आणि ह्या झाडावरती बरीच करवंदा असत. हे बघा दादा खाऊन दाखव, गोडा काय आंबटा काय. आंबट असत अजून तर पिकाक नाही असत.
आंबट आहे.
तर आता करवंदा आम्ही काढतलो, पण काढायची कशा तो मोठो प्रश्न असा, कारण आम्ही का काय आणूक नाही असो करवंदा काढूसाठी. आणि आता आमका काहीतरी जुगाड करचो लागतलो, तर बघूया.
तर मंडळींनो आमका आता चांदोड्याचा झाड गावला आणि ह्या चांदोड्याचा पान आणि ह्याचो आम्ही जुगाड करतलो करवंदा जमा करूसाठी, करवंदा काढून ठेवूसाठी. तर ह्याचो आम्ही टोपो करतलो. तर ह्या पान असा काढल्यानंतर या बघा ह्याचो डेट हैसून काढायचो आणि याका एक फोल्ड करायचो. ह्या पान आता लहान हा, आता मोठा आमका काही रानात आता गावक नाही, त्यामुळे आम्ही ह्याचोच एक फोल्ड करून टोपो बनवतलो. हे बघा असो. आणि एका आम्ही करून दितो आता काटो लावतलो आणि ह्या पूर्ण पॅक करतलो. त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये करवंदा जमा करतलो. तर आता आपण करवंदीचो काटो लावूया. आता हय तर चला. तर मंडळीनू मी कधी कोणचो काटो काढूक नाही, पण ह्या करंदीचो मात्र मी काटो काढलंय. आपलं पान अडकला. हे बघा करंदीचो काटो काढलाय आणि ह्याका वापरतलो आपण ह्या पानासाठी सेफ्टी पिन म्हणून. आणि ह्याच्यात आपण करंदा गोळा करतलो. तर ह्याका आता आपण लावून घेऊया. चा वरती काढायचा. हे बघा. तर मंडळी मगाशी आम्ही इलेलो करवंदा काढूसाठी, पण आमच्याकडे काही साधन नव्हतं करवंदा गोळा करूसाठी. पण निसर्गाने आमका ह्या चांदोड्याचा पान दिल्यान आणि त्याचा आम्ही टोपो बनवलो आणि ह्या बघा त्याच्यात आम्ही करवंदा गोळा केलो. तर मंडळी ह्या निसर्गात बराच काय काय ठेवलेला, फक्त ह्या निसर्ग आपल्या जपायचो कसो आणि टिकवायचो कसो ह्या तुमच्या आणि फक्त आमच्या हातात आहे. मंडळी सूर्य मावळतीला आणि आता मी चाललो घराकडे, कारण अंधार पडल्यानंतर आमका पायाखालची वाट दिसायची नाही. तर ही बघा आमका एवढी करवंदा गावलेली आहेत. आता याची घराकडे जाऊन मस्तपैकी चटणी बनवतलो. तर तुमच्याकडे करवंदाचा काय काय बनवतो त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मी चाललो घराकडे. मंडळी घराकडे जाता जाता आपला वाटेत भेटलेत मामा, ढोरांकडे असत ते बघा बैल असत त्यांचे, आणि ते पण अंधार पडायच्या आत बैल घराकडे नेतं. तर आमका एवढे काजी भेटले ते आम्ही त्यांका देऊया आणि आपण पण निघूया घराकडे कसा लाग जाऊसाठी.
एवढेच काही भेटलं तुम्हाला?
या बघा काजी घ्या, एवढेच भेटले.
एवढेच भेटले? तू
हे करंदा आणलं ही बघा चटणीसाठी.
बरोबर कांदा चटणी.
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असत तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.